नमस्कार, आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. त्यासाठी आपण एक भोपळा घेतलेला आहे, तो सोलून घेऊया. अगदी झटपट आणि कमी साहित्यात होणारी अशी ही भोपळ्याची भाजी टिफिनला देण्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. भोपळ्याचे आपण आता बारीक काप करून घेऊया. भाजीमध्ये मी हरभऱ्याची डाळही घालणार आहे. हरभऱ्याची डाळ आपण धुवून पाण्यामध्ये भिजवणार आहोत. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. लसूण आणि मिरची मी बारीक वाटून घेतलेली आहे. त्यात घालते हिंग आणि हळद. चिरून घेतलेला भोपळाही मी त्यात घातला आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. डाळीमधलं पाणी काढून घेतलं आहे आणि तीही याच्यात टाक घातलेली आहे. इतक्या कमी साहित्यात पटकन तयार होती ही भोपळ्याची भाजी. चवीपुरतं मीठही घालून घेतलं आहे. भोपळा कवळा असल्यास तो एकदम पटकन शिजतो. थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि चार ते पाच मिनटं गॅसची फ्लेम कमी करून मी याला झाकून ठेवणार आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे आणि भोपळा शिजला की नाही हे दाबून बघूया. एकदम व्यवस्थित शिजलेला आहे भोपळा. वरून कोथिंबीर घातली आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपली भोपळ्याची भाजी तयार आहे.